Hey all, welcome back to The Pink Affair. आज आपण बघणार आहे खास अशा सिल्क साड्यांसाठीचे एकापेक्षा एक सुंदर blouse design. सध्या अशा छान सॉफ्ट सिल्कच्या साड्या अतिशय लोकप्रिय आहेत. तुम्ही जर मार्केटमध्ये गेला, अगदी 1,500-2 हजारामध्ये अतिशय सुंदर सॉफ्ट सिल्कच्या साड्या आपल्याला मिळून जातात. त्यांचे इतके छान ट्रेंड आहेत आणि त्यांच्यावर सध्या इतके छान ब्लाऊज पॅटर्न आहेत की त्या जर छान अशा ब्लाऊजनी शिवून मॅच केल्या तर अतिशय सुंदर क्लासी लुक देऊ शकतात. सो कोणते ते ब्लाऊज पॅटर्न पटकन बघूया. सो फर्स्ट तुम्ही असे जरदोजी वर्क केलेले किंवा आरी वर्क केलेले ब्लाऊज त्याच्यावर मॅच करू शकता, खूप छान दिसतात. किंवा सध्या मिरर वर्कची पण खूप जास्त फॅशन आहे. असे गळ्याला किंवा बाह्यांना मिरर वर्क केलेले ब्लाऊज अतिशय सुंदर ट्रेंडी लुक देतात. त्यासोबतच अशा मिरर वर्कमध्ये तुम्ही वेगवेगळे मोठे ब्रॉड लटकन वगैरे पण ट्राय करू शकता, ते पण खूप छान दिसतात. अशी आरी वर्कची वगैरे तर सध्या आपण बघतोच आहे, खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेतच. तुम्ही तसं आरी वर्क करून घेऊ शकता. अतिशय बजेट फ्रेंडली पण मिळतं. सोबतच अतिशय वेगवेगळ्या छान युनिक डिझाईन्स, अगदी साध्या सिंपल पण किंवा गच्च भरलेल्या डिझाईन्स पण आपण ब्लाऊजवर करू शकतो. असं गळ्याला किंवा बॅकच्या गळ्याला काहीतरी वेगळं युनिक हटके डिझाईन केलं की ब्लाऊजचा लुक अतिशय सुंदर होतो आणि साडी साधीच असली तरी खूप छान लुक देते. तुम्ही असे कट वर्क करू शकता, बाह्यांना आणि गळ्याला मॅचिंग होणारे, ते पण अतिशय छान दिसतात आणि साडी जरी खूप प्लेन असली तरी ब्लाऊजमुळे ती अतिशय उठावून दिसते. सो अशा प्रकारचे ब्लाऊज पण तुम्ही शिवू शकता. त्यासोबतच अगदी पूर्ण काठासारखा ब्लाऊजच्या बाह्या आणि बाकीची मधली बॉडी प्लेन असे ब्लाऊज पण सध्या खूप जास्त ट्रेंड करतात, ते पण तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान दिसतात. बरेच सेलिब्रिटी लुक पण तुम्ही अशामध्ये पाहिले असतील. या प्रकारच्या बाह्या पण सध्या खूप लोकप्रिय आहेत. बाह्यांचा ब्लाऊजचा जो काठ आहे तो थोडासा फिट करतात आणि बाकीवरती चुन्या टाकून खूप सुंदर ब्लाऊज तुम्ही तयार करू शकता. या प्रकारचे कीहोल असलेले ब्लाऊज किंवा खूप जास्त पाठ उघडी नको असेल तर असे थोडे ब्रोकेड आणि प्लेन मॅच करून असे पण ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतात. सो तुम्ही जर सिल्क साड्यांवर असे वेगवेगळे पॅटर्न ट्राय केले, असे ट्रेंडी ब्लाऊज मॅच केले तर साडीचा पूर्ण लुकच अतिशय सुंदर बनवू शकता. या प्रकारच्या नेटच्या डिझाईन पण खूप जास्त सध्या वापरल्या जातात. सो तसे पण तुम्ही ब्लाऊज करू शकता किंवा ब्रोकेड मधले पण तुम्ही पूर्ण साडी वेगळी आणि ब्लाऊज ब्रोकेडचा असं पण खूप छान दिसतं. असे खणाचे ब्लाऊज तर नेहमीच लोकप्रिय आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.